त्या टाका.
हा, कसं मांडे तरी काढा तुम्ही.
हम्म, हात काढा बाई.
बाई तिकडं पा, मांड्याकडे नका पाहू.
नाही नाही, तेल लावते मी त्याला.
हा हो, तेल लावता.
हं.
बरोबर बरोबर.
तेल लावते त्याला. हे काय हां.
आहार चालू आहे खनखन.
हां.
पाटलाच्या याच्यावर टाकलं की आम्ही बंद्या टाकतो जवायले.
पाटा हे उंडे गिंडे उंडे गिंडे उंडे गिंडे.
हा हा.
चट चट काढे लावून म्हणल्यावर काय निघत.
सगळं सगळं निघतंय, सगळं निघतंय.
हा, पाहते आता.
ए बा आम्ही आ अ, बाई व्हिडिओ काढते मी, फोटो नंतर काढतो ना.
आता पाहते फोटो कसा नाही.
फोटो काढायला काय एक मिनिट लागतंय, व्हिडिओ काढायला टाईम लागतंय.
बरं, मग आता
बस बस बस, आता एक मिनिटाचं व्हायचं राहिला.
एक मिनटं काय.
आता याच्याबद्दल काही माहिती द्या तुम्ही एका पंधरा सेकंद.
हवं काही माहिती द्या ना, सांगून द्या त्याला दवा सांगते.
कशी कशी देऊ आता? तू सांग ना मला कसं काय.
आ हे मांडे कसे बनवतात, पीठ कसं बनवतात, त्याला गहू कोणता लागतो?
पीठ का पीठ पीठ का पीठ चाळायचं,
हां हां हां. तर याला सुरुवाती गहू कोणतो? लोकवन गहू लागतो. हा हां हां
लोकवण गहू आणि लगेच पाणी टाकायचं, मीठ टाकायचं, मळूमळू घ्यायचं, फोड येस्तोवर.
हां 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 हां.
आणि मग ते फोड आला की पीठ लगे मुरू घालायचं, तर मांढरानं तपून जातंय.
मग नंतर हां तवरक मांढरण तपतंय असं.
तपतंय हां.
हा हां हां.
आणि मग मांढराला मांडे करायची सुरुवात करायची.
सुरुवात करायची.
हां, असं करायचं.
आणि त्यानंतर हे कसे बनवायचे?
हे का हातावर थापटायचे, असे तेल लावून थापटायचे.
हां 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 हां. तेल लावून थापटायचे.
हां, असे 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 हे असे आहे का, असे थापटायचे.
हां हां हां
हे पण मोठा झाला का नाही आहे.
हां. असा हळूहळू हळूहळू असा लंबा होते, असा लांब व्हायचा.
असा असा आणि असा लंबा होतंय, असा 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 असा.
हां.
आता हे कोणी काढून फेकते मी.
हम्म, हम्म, हम्म. हां हां.
हा हा, हे झाला तयार आता.
हा तयार झाला समजा, हा ठेवला.
हा, आता हे असा बनवते.
हां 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 हां
हा, असा गरगर फिरवते मी. हे पा आहे का,
हां हां. झाला मांडा तयार.
टाका मस्त लोकांचे पण द्यायच्यावर आता.
बर बर बर.
परमाबाईनं मांडे केले.
केले.
आमच्या पाटलाच्या याच्यावर टाकला का नाही मग आम्ही बंद्या ग्रुपला टाकतो.
बर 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 बर.
आता डबल करते. हा,
हां, डबल करता.
तिकडे जेवायला तर नाही बसले ना ते.
हे काय करू राहिली? नाही नाही अजून.
नाही नाही, कुणीच नाही आला अजून. म्हणे आता ते पण जायली पाणी आणायला म्हणला. मग त्यामुळं दादा म्हणे तू जाय म्हणे आपल्या इथं.
हा, पाय बरं नाही आता हाता हातावर हे केलं ते बरं.
हां हां हां.
म्हणजे बापा कोण बाई बापा इतकी चित्री.
<laughs> बाई बाई.
पाय आता मांडा आहे का, पाय
हो. बोलता बोलता दोन मिनिटाचा व्हिडिओ झाला बाई.
झाला.
झाला. असे दोन असे दोन पानं टाकणं लागतात का नाही बाई?
हा, दोन पान
सिंगल पान टाकलं तर बाई काय होते?
ते जळून जाते.
जळून जाते का?
हा, जळून जाते.
तो कडक जास्त होते कधी.
हा, तो कडक होतोय त्याच्यामुळं दोन टाका लागते.
हा, त्यामुळं दोन टाकणं लागते.
आणि हे लवकर लवकर आवरायसाठी दोन दोन टाकते.
हां हां हां.
आणि ते एक एक काय जमत नाही, ते कडक होतंय.
दोन दोन टाकते. कडक होतोय तो.
हा,
पण कडक चांगला लागते का हा चांगला लागते बाई?
कडक चांगलं लागतं, हे चांगलं लागतंय, दोन्ही चांगलं लागते, मजेदार.
दोन्ही चांगले लागतात का? बर बर. मजेदार.
हा, असं आहे ते.
आता हे तीन राहिले की नाही?
आता हे तीन एकट्टी.
तीन एक कटी.
हा, तीन एकट्टी. एक जळण ना, एक जळण.
बर बर पाहू आता. हा एक जण बाई तो कडक करायचा ना मग.
कडक करायचा मग ते तीन कडक होत कसे काय करू?
हे
ना- नाही नाही
मग
काय एक कडक भात.
एक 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 कडक.
ते कडक केला, ते कडक खाणारा कोण नाही ना.
हा असा होतोय कडक केला की. एक जर केला तुम्ही असे परिणाम दिसतात आणि दोन जर टाकले तर असा दिसतोय.
हा, तेव्हा ते कडक. हा, असा दिसतोय.
हम्म असं आहे ना. आम्ही आता हे बांधून नेतो आता शाळेत.
हा, आता तिकडे बी जाते सुरशे सर, जाधव सरच्या याच्यावर
हम्म हम्म
सगळ्या येतात ग्रुपवर.
आहे का नाही?
सगळ्याला जातं वर्ल्ड वाईड सारीकडे दिसतंय. युट्यूबवर टाकलं ना बाई,
बंद युट्यूब आता तुमचा युट्यूब बंद महाराष्ट्र
हा,
जगात कुठेही दिसतंय.
जिल्ह्यात केलंय.
असं.
हो, ज्याला पायाचं त्यानं पाहायचं.
ये
मा आईला टाकलं तर मी दोन हजार व्ह्यू आलते एकाच दिवसात.
हा, असं.
हो ना.
अरे हो बापरे.
आता आम्ही आमच्या बंद्या गाणं गोताला टाकणार झालो नाही.
आता मी टाकी ना,
हा,
हे दादाला टाकून देतो मी व्हॉट्सअपला त्याच्या यूट्यूबची.
कोण आहे?
आमच्या आमची किती टाकून देते मग.
हा त्याला हा ना.
सुरशे सर म्हणते बाई बाईने मांडी केली पाटलाच्या घरी.
<laughs>
ते लोकांना लयच आवड होती बाई.
हा नाही नाही, त्याला लय आवड होती मांड्याची.
आमचं बा असं म्हणतच नाही. मोठेपणाने गाजत ते ते ज्यानं केलं त्याचंच नाव सांगतील.
हा हो,
हा
मी नाही म्हणलं का ते तुमचंच नाव सांगतील
बाईनच केले.
हा
का म्हणते मोठेपणा आपला अर्थ काय?
हा,
तळून तुम्ही राहिले,
हा हा.
मोठापणा असं आहे ते.
तळून तुम्ही राहिले. बा भाजी किती आहे बाबा.
ते पहा, अशी दुलडी गिलडी लगे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बाई दुलडी यात बनवले आतापर्यंतचे मांडे.
हा, ही दुलडी. हा हा
हा, आणि आता हा व्हिडिओ आपण थांबूया, कारण आता पाच मिनिटाचा व्हिडिओ झालाय आणि तीनच राहिले मांडे.
हा, बर. हा हा, मांडे आता राहिले तीन.
बस झाला आता, तीनच राहिले,
हा, आता एवढा झाला की ते तीन एक सोयी टाकून देते.
टाकून देऊ. बर बर,
असे.
असं आहे ते. शेवटचा मांडा घ्यायचा का बाई आता?
हा, आता हे तीन घ्यायचं ना.
चला आता मांडा बनवणं चालू आहे सुरुवातीचा.
हा, मांडा हो सुरुवातीला आता.
आता जे तीन राहिले होते.
हा, तीन राहिले होते आता.
बर बर बाई, बा दोन राहिले आता.
आता राहिले दोन.
बाय बाय करा आम्हाला, जाऊ दे आता बाई.
आता वरच्या, आता वरच्या इथलं घेऊ दे आता, इथलं घेऊ दे आता.
वा बाई, बर बर बर, एवढं.
एवढा घेतला की बाय बाय तुम्हाला.
हां हां हां. बर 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 बाई,
हा,
मग जेवला मग घरी जेवला.
चला बर.
एवढा का या आता तिसरा टाकू द्या, मग लगेच तुम्हाला बाय बाय करून देते मी.
बर बर. अहो, बाई तिकडं माणसं आले, पटकन टाका तुम्ही, लवकर टाका.
हा, येऊ द्या ना, येऊ द्या, येऊ द्या. पा घडवला एक,
या जाऊन नाही काढत.
हम्म, हम्म, हम्म.
दो एक तर टाकला, आता दुसरा घडवते.
हम्म, हम्म. आता शेवटचा लास्ट झाला आता.
हा, आता थांबा.
आता बाई आता येतो हा. अ, बाई येतो आम्ही.
हा, थांबा थांबा. अहो थांबा, आता येऊ नका, थांबा, एवढा उद्या.
अ, बाई तिकडं लोक जेवायचे राहिले.
अहो एवढं
व्हिडिओ व्हिडिओ होऊ द्या.
अरे उद्या उद्या.
बर बाई.
पा बरं किती गडबडीन केलं ना.
हा लयच गडबडीन केले ना.
आणि मग आणि मग
भरून दे.
ते तिकडे कसे सर्व लोक आले असतील.
हा
आता जी मतदानाचं जेवण आता तुम मांडे तुमच्या हातातून झाले.
जाणार जेवण शाळेत
हा, आता बाय बाय साऱ्याला.
राहतच घरी मग. घरी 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 ठेवत राहत.
बाय बाय. हा तर आता bye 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 bye, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
Bye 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 bye. भेटू पुढ्या पुढ्यावर आता पाच वर्षाला.
पुढच्या पुढच्या पाच वर्षांनी भेटू.
किती जण बसेल
हा, पाच वर्षाला.
बर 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 बर, चला.
बाय बाय.
कोणते हे आहेत का?
हेच हेच हेच
जेवण किती जण बसेल मग?
दोन चार जण.
बर बर भेट.
सहा मांडे दिले, चार तिथे मग आणखीन द्यायचे का?
हा.
दोन चार जण आहे का मग? एक दोन एक दोन मांडे टाका त्याच्यात.
मग टाका बाई, बरोबर बाई.